नमस्कार, गुरुच्या गप्पांमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करतो. आज पुन्हा एकदा आपल्या कार्यक्रमामध्ये माहिती अधिकार कार्यकर्ते माननीय महारुद्र तिकुंडे सर हे सहभागी झालेले आहेत. आज खरं तर पुन्हा एकदा त्यांचा स्टेटस चर्चेमध्ये आलेला आहे आणि त्या अनुषंगानं आपण सरांशी चर्चा करणार आहोत. सर, काय आहे तुमचा स्टेटस?
आज आपण सातारा पोलीस वसाहती संदर्भात एक स्टेटस ठेवलेला आहे की सातारामध्ये जे एक नवीन प्रोजेक्ट झालेला आहे पोलिसांसाठी, ते जवळपास 700 घरांचा हा प्रोजेक्ट आहे. हा उत्कृष्ट प्रोजेक्ट आहे. मी प्रथमतः सातारा पोलीस आणि शासनाला धन्यवाद देतो की पोलिसांसाठी त्यांनी अशा प्रकारचा जो हाऊसिंगचा प्रोजेक्ट निर्माण केलेला आहे तो निश्चितच उल्लेखनीय आहे, उत्कृष्ट आहे. परंतु हा प्रोजेक्ट पूर्ण होऊन माझ्या माहितीप्रमाणे गेली 6 महिने हा प्रोजेक्ट धूळखात पडलेला आहे आणि तो सर्वसामान्य पोलीस अधिकारी कर्मचारी यांना तो हस्तांतरण केलेला नाही, ही बाब चुकीची आहे. त्यामुळं सदर इमारती बांधलेली उत्कृष्ट जी इमारत आहे, ह्या इमारतीवर धुळीचे साम्राज्य निर्माण झालेले आहे, खिडक्या फुटायला लागलेल्या आहेत, त्या ठिकाणी आज काय वस्तू चोरीला जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. अशा प्रकारचा हा प्रोजेक्ट धूळ खात पडून का आहे हा प्रश्न निश्चितच सातारकरवासी आणि आमच्यासारख्या सामाजिक कार्यकर्त्याला पडलेला आहे. आणि आज सातारामधील लोकमतनं सुद्धा यावर प्रकाश झोत टाकलेला आहे आणि आज गुरुच्या बातम्यामध्ये सुद्धा हा या गोष्टीवर प्रकाश झोत पडत आहे. तर माझी सातारा जिल्हाधिकारी, सातारा जिल्हा पोलीस अधीक्षक यांना विनंती आहे आणि माननीय गृहमंत्री सुद्धा यांना सुद्धा विनंती आहे की त्यांनी हा प्रकल्प त्वरित सर्वसामान्य पोलीस कर्मचारी अधिकाऱ्यांना हस्तांतरित करावा आणि त्यांचं 2025ला जे घरात राहण्याचे जे स्वप्न आहे ते पूर्ण करावं अशी मी त्यांना विनंती करत आहे. आणि जर हा प्रकल्प त्वरित पोलिसांना आणि त्यांना जर हस्तांतर केला नाही तर येणाऱ्या प्रजासत्ताक दिनी मी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर या हस्तांतर प्रकल्पाच्या बाबतीत निश्चितच आंदोलन करणार आहे.
सर, मला सांगा की खरं तर आता पोलीस उन्नत दिन हा कार्यक्रम चालू आहे की ज्यामध्ये पोलिसांच्या अनुषंगानं विविध उपक्रम चालू आहेत. जसं की काल साताऱ्यामध्ये मॉकड्रिलचा कार्यक्रम झाला, सकाळी बँडचं वाद्यपथक झालं आणि साताऱ्यात अत्यंत चांगल्या पद्धतीनं काम करणारे पोलीस अधिकारी आहेत. वास्तविक स्वरूपात सातारा जिल्ह्याला 4 कॅबिनेट मंत्रिपद मिळाल्यामुळं ही ऐतिहासिक बाब सातारा जिल्ह्याला म्हणजे न भूतो न भविष्यता असा प्रकार आपल्याला इतिहासच घडलेला आहे.
इतिहास.
सुदैवानी ज्यांच्या अखत्यारीत हा विषय येतो हे खरं तर आपले सातारचे छत्रपती घराण्याचे वंशज नामदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले हे सार्वजनिक बांधकाम मंत्री म्हणून आपल्या साताऱ्याला लाभलेले आहेत आणि त्यांच्याकडे हे कॅबिनेट दर्जाचं पद मिळालेलं आहे. एकूणच त्यांच्या अखत्यारीत हा विषय आहे किंवा खात्रीनं हा विषय येऊ शकतो, तर त्या अनुषंगाने तुम्ही काय सांगाल?
नाही, आम्हाला बाबांच्याकडनं पूर्ण अपेक्षा आहे की सातारा जिल्ह्याचा बांधकाम क्षेत्रातील आणि PWDचा निश्चितच डेव्हलपमेंट होऊन सातारा जिल्ह्याला विविध प्रकारचे रस्ते असतील, इमारती असतील, निश्चितच बाबांच्या माध्यमातून या गोष्टी सातारकरांना मिळतीलच ही अपेक्षाच आहे. पोलीस वसाहतीचं सुद्धा उद्घाटन लवकरात लवकर बाबांच्या हस्ते होईल किंवा बाबांच्या जे काय त्यांच्या मंत्रिमंडळातले असेल किंवा त्यांच्या पक्षाचे किंवा संघटनात्मक दृष्टी असतील त्यांच्या माध्यमातून निश्चितच लवकर होईल ही अपेक्षा आम्ही ठेवतो.
ना म्हणजे मंत्रिपदाची घोषणा झाली, त्यांनी पदभार स्वीकारला, त्यानंतर त्यांनी पोलीस प्रशासनाचा वाढता ताणतणाव त्यांना माहिती आहे, तर त्या संदर्भात त्यांनी एक अत्यंत स्तुत्य अशी भूमिका घेतली होती की ज्याचा उल्लेख आपण मागच्या चर्चेमध्ये देखील केलेला होता. म्हणजे त्यांचं तुम्ही विशेषतः तुम्ही अभिनंदन देखील केलेलं होतं की साताऱ्याच्या 4 कॅबिनेट मंत्रिपदाची वर्णी लागल्यामुळं जो पोलीस प्रशासनावरती ताण येतो आहे त्याच अनुषंगानं आज इतकी दिवस झालं सातारच्या पोलीस वसाहतीचा प्रश्न खरं तर धूळ खात पडलेला आहे. म्हणजे बांधून तयार झालेली इमारत आज धूळ खाते, तुम्ही मागाशी प्रलंबित आहे.
उद्घाटनाविना प्रलंबित आहे,
तर यामध्ये पोलीस बांधवांना कधी राहायला जागा मिळणार हा प्रश्न खरं तर आज पोलीस बांधवांमध्ये देखील चर्चेला जात आहे.
त्यास
सातारच्या पोलीस वसाहतींचं जर जुनं चित्र पाहिलं असता आपल्याला लक्षात येईल की अत्यंत कमी जागेमध्ये असलेली किंवा इतकं अत्याधुनिक नव्हतं, म्हणजे अद्ययावत म्हणूया, अत्याधुनिकपेक्षा अद्ययावत पद्धतीनं नव्हतं, अगदी जुन्या पारंपरिक पद्धतीच्या त्या चाळवाजा घरं होती की ज्यामध्ये अनेकदा विविध अडचणी आल्यानंतर त्याची व्यवस्थापन कसं करायचं हा प्रश्न खरं तर येत होता.
घरं होती,
आज एवढी मोठी भव्य दिव्य म्हणजे मला असं वाटतं माझ्या माहितीनुसार ही राज्यामध्ये अशी पोलिसांसाठीची स्वतंत्र इतक्या चांगल्या पद्धतीची कदाचित वसाहत नसेल, असेलही पण मला माहिती नाहीये.
उत्कृष्ट,
पण साताऱ्यात इतकं देखणं वास्तू बांधून तयार आहे, रंगरंगोटी.
त्यासाठी ती लवकरात लवकर पोलिसांना राहायला मिळावी, अधिकाऱ्यांना राहायला मिळावी, जेणेकरून त्यांचंही घराचं स्वप्न पूर्ण होईल आणि ते निश्चितच बाबाराजेंच्या हस्ते पूर्ण व्हावं ही सातारकरांची निश्चितच अपेक्षा आहे. आणि राहिला PWDचा प्रश्न आहे तर बाबांनी सध्या PWDला लक्ष केंद्रित केलेलं आहे. बाबांना आणि आमची SP साहेबांना आणि जिल्हाधिकाऱ्याला एक विनंती राहील की सातारा जिल्ह्यामध्ये जे विविध प्रकारचे पोलिटिशियन्स आहेत, लहान मोठी उप पोलिटिशियन वगैरे जे आहेत, ही सुद्धा चांगल्या दर्जाची निर्माण करून घ्यावीत. आज बाबांच्या माध्यमातून सातारा जिल्ह्याला चांगला निधी येणार आहे, येत राहणार आहे. त्यामुळं एक मास्टर प्लॅन पोलिसांच्या बाबतीत निश्चितच SP साहेबांनी बाबांना सादर करावा की पोलीस कसं अत्याधुनिक असावं, पोलिटिशियन कसं अत्याधुनिक असावं, त्या ठिकाणी महिलांसाठी स्वतंत्र स्वच्छतागृह असावं, महिलांसाठी स्वतंत्र विश्रांतीगृह असावं, जे मी मागच्या मुलाखतीमध्ये तुम्हाला सांगितलं होतं. तसंच अधिकारी कर्मचारी यांना त्या ठिकाणी रात्रीचा काही वेळेस राहायला लागतं, अशा वेळेस सुद्धा त्या ठिकाणी चांगले स्वतंत्र त्यांनी निवासी व्यवस्था करावी. आणि पोलिसांच्या बाबतीत जे बघायचं झालं तर पोलिसांच्यावर 24/7 हा ताण असतो, त्यामुळे त्या ठिकाणी असणारे सर्व प्रकारच्या ज्या आरोग्य सुविधा आहेत त्या त्या ठिकाणी निर्माण व्हाव्यात ही माझी अपेक्षा राहील. त्यानंतर त्यांना जो राहण्यासाठी ऑफिशियल जो प्रिमाइस आहे तो पूर्णपणे कंजेस्टेड असतो की त्या ठिकाणी दोघं उभा राहिलं तर एक जण बाजूला उभा राहतो, खुर्च्या नीट बसायला नाही, टेबल खुर्च्या, हा कार्यालयीन फर्निचर सुद्धा चांगल्या दर्जाचं बनावं, त्यांना चांगल्या दर्जाच्या व्हेकल्स निर्माण करून द्याव्यात.
हा, कार्यालयांमधली अवस्था.
आज जे छोटी छोटी पोलीस केंद्र आहेत ती पोलीस केंद्र सुधारणा करण्यात यावी ही माझी अपेक्षा राहील.
सर, तुम्ही म्हणताय ती गोष्ट नक्कीच रास्त आहे, मात्र काही अधिकाऱ्यांची कार्यालय किंवा त्यांची स्वतःची केबिन अत्यंत दर्जेदार आहेत, म्हणजे ज्याला आपण पाहिल्यानंतर म्हणू की वा वा काय भारी कार्यालय. पण आज त्या कार्यालयात बसत असताना मी ह्या कॉन्ट्रोवर्सीज सांगतो की प्रशासकीय कामकाज करताना निश्चितच चांगल्या दर्जाचं कार्यालय पाहिजे, पण आज ज्या परिस्थितीत आपले कर्मचारी राहत आहेत की ज्यांना अतिरिक्त भाडं भरावं लागतंय, अननेसेसरी आहे, त्यांच्यावरती कामाचा ताण आहे, त्यांच्या कुटुंबाच्या सुरक्षेचा प्रश्न आहे, आणि एवढं सगळं असताना या अधिकाऱ्यांनी सुद्धा यामध्ये भूमिका घ्यायची. पण दुर्दैवानं म्हणूयात की पोलिसांना आंदोलन करता येत नाही, पोलिसांना त्यांच्या व्यथा मांडता येत नाहीत. हा खरं तर त्यांची असलेली एक दुसरी बाजू आहे की जी ते बोलू शकत नाहीत, मात्र आपल्यासारखे समाजासाठी काहीतरी प्रश्न मांडून त्याच्यावरती आवाज उठवणारी मंडळी आहेत, म्हणून खरं तर हा मुद्दा आपण ऐरणीवरती घेऊ शकलो. तुमचं हे आजचं जे स्टेटस होतं की 26 जानेवारी रोजी जर पोलीस बांधवांना त्यांच्या नूतन बांधलेल्या वसाहतीमध्ये राहायला जर देण्यात आलं नाही तर या संदर्भात आंदोलनाचा पवित्रा महारुद्र तिकुंडे सर घेणार आहेत, असा खरं तर त्यांचा एक म्हणणं होतं. वास्तविक स्वरूपात हे म्हणणं त्यांनी सादर करताना सातारा जिल्ह्याच्या अनुषंगानं जे आपले नामदार शिवेंद्रसिंहराजे भोसले आहेत की जे सार्वजनिक बांधकाम मंत्री आहेत, ज्यांच्या अखत्यारीमध्ये हा विषय येत आहे, वास्तविक स्वरूपात मागच्या चर्चेमध्ये पुन्हा एकदा मी आठवण करून देतो की पालकमंत्री म्हणून त्यांची वर्णी लागावी असं देखील आपण म्हणाला होता, तर त्या अनुषंगाने काय सांगा?
जे सातारकरांचं स्वप्न होतं की राजघराण्यातला व्यक्ती, राजघराण्यातले राजे आहे ते पालकत्व स्वीकारतील आणि सदरच्या सरकारनं बाबांच्या बाबतीत जे पालकमंत्रीपद दिलेलं आहे त्यामुळं सातारकरांचे आणि मी व्यक्तिशः बाबांचे अभिनंदन करतो की आज जिल्ह्याला एक पालकमंत्री बाबांच्या माध्यमातून लाभलेला आहे आणि निश्चितच ते पालकत्व आहे ते निश्चितच सातारा जिल्ह्यातील सर्वसामान्य समाजाला निश्चितच उपयुक्त ठरेल की बाबांच्याकडे गेल्यानंतर सर्वसामान्यांचे प्रश्न धडाडीने सुटले जातात आणि आता पालकत्व मिळाल्यामुळं ते प्रश्न अनेकच फास्टमध्ये सुटले जातील ही सातारकरांच्या वतीने माझी अपेक्षा आहे.
नक्कीच, म्हणजे सर असं आपण समजूयात की आजच्या कार्यक्रमाच्या नंतर आपण निश्चितच याची प्रतीक्षा करूयात आणि तुमच्या आजच्या स्टेटसमुळं किंवा येऊ घातलेल्या काहीच आता दिवस राहिलेले आहेत, तर मला असं वाटतं की तुम्हाला 26 तारखेच्या आधीच पालकमंत्रीपदाची घोषणा होईल आणि बाबांच्या हस्तेच या वसाहतीचं उद्घाटन होईल असं तुम्हाला वाटतंय?
निश्चितच अपेक्षा आहे सातारकर म्हणून की बाबा हे उद्घाटन आपल्या बाबांच्या हस्ते झालं, ऐतिहासिक राजकारणाच्या हस्ते झालं तर निश्चितच ती पोलिसांच्या दृष्टीनं आणि सातारकरांच्या दृष्टीनं अभिनंदनीय आहे आणि गर्वाची गोष्ट राहील, ही मी अपेक्षा ठेवतो.
नक्कीच गुरुच्या गप्पांमध्ये खरं तर महारुद्र तिकुंडे सरांनी आपल्याला महत्त्वाचा वेळ दिला आणि आजच्या स्टेटसच्या माध्यमातून वारंवार गुरुच्या बातम्या साताऱ्यातील महत्त्वाच्या घटनांकडे लक्ष केंद्रित करत असते. प्रामुख्यानं महारुद्र तिकुंडे सरांचा सहभाग हा आपल्याला मिळाला, त्यांनी आपल्याला त्यांचा अमूल्य वेळ दिला आणि एका सातारा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटनेकडं लक्ष अधोरेखित करण्याचं काम त्यांनी आज केलेलं आहे. पोलीस बांधवांच्या वतीनं आज खरं तर त्यांच्या वतीनं म्हणण्यापेक्षा एक समाजाचा घटक म्हणून त्यांना जो प्रश्न दिसतो आहे, आज इतकी मोठी वास्तू बांधून तयार आहे मात्र ती उद्घाटनाविना प्रतीक्षेत आहे, ही गोष्ट कुठंतरी त्यांच्या मनाला देखील खटकत आहे. कारण सगळं तयार आहे आणि पाहुण्यांसाठी प्रतीक्षेत किती दिवस वाट बघायची हा खरं तर हा मागचा चर्चेचा विषय होता. सुदैवानी साताऱ्याचे पालकमंत्री म्हणून नामदार शिवेंद्रसिंहराजे भोसलेच पालकमंत्री व्हावेत अशी देखील तिकुंडे सरांनी मागणी केलेली आहे आणि त्यांच्या या मागणीला निश्चितच फळ येईल का हे येणार काळ ठरवेल. मात्र त्यांच्या हस्ते या इमारतीचं उद्घाटन झाल्यास निश्चितच आनंद होईल असा देखील चर्चेतून सूर निघाला. या कार्यक्रमामध्ये सरांनी आपल्याला वेळ दिला त्याबद्दल आपण त्यांचं मनापासून आभार व्यक्त करूयात. धन्यवाद.